तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गुरुवार, म्हणजे की माझा उपवास. तर मी संजूला म्हणले होते केंद्रात जाऊयात का, माझं तांग खूप दुखत आहे, त्याच्यामुळं तिनं नको म्हणली. मी जाऊत म्हणलं, बट काय होते काय नाही बघू पुढे ब्लॉगमध्ये. आणि पप्पांना आज पण अंग दाबून दिलं माझं एकदम. आता पाय देऊन दाबलं बाई, काय हाडं मोडले कडक कडक कड. बरं वाटायला जरा, पाय दुखायले पण काय करा. गाईज, अजून आज प्रॅक्टिकल नाही माझं, बघू झालं तर केंद्रात जाऊया, नाहीतर कॉलेजमध्ये जायचंच आहे असं पण. आता वाजले बघा 8:30. फराळाचं करायचं, लगेच जायचं. भेटू मी पुन्हा, बाय. गाईज, मैत्रिणीला काल म्हणलं विकनेस आहे, नारळ पाणी घेऊन दिले मला बघा. अशी बघा, अशी पाहिजे मैत्रीण.
70 साठला आहे ना.
कशी रिॲक्ट करायची
नाही, साठलं आहे तिकडे.
साठला आहे ना काका, मी देतो बघ.
ठीक आहे.
काहीच नाही कडे पैसे.
काहीच नाही आकडं.
चल,
अगं पागल आहेस का? आहेत ना आकडं.
तू पैसे कुठून आणले ते सांगायला.
अरे मग पप्पांना दिलेत मला 60 रुपये खर्चायला दिले होते.
मम्मीला सांग धामकी काकू बघा. मारेल.
काका गोड आणि जास्त पाणी असेल.
चेक करून देतो त्यांनी. काका चेक करून द्या. गोड गोड पाहिजे ते का दोन माझी माईच्या पिवा आम्हाला.
पिऊन टाक. मी कालच घातली शपथ, मी पिणार नाही.
एक गोट बी घेऊन
बघ किती गोड आहे.
मी पित नाही, मला आवडत नाही असं काही.
पी मग आता.
आवड नाही मला.
अगं पियावं लागतं, मला पिऊ वाटत ना. मी पिते मग पी म्हणल्यावर चांगलं होते, मला चांगलं वाटतं जरा.
तर लाईन लावायच्या पलीकडे दिसायला मला हे. गच्च लागायला बोट पिऊन टाकीला का?
अगं एक ग्लास नाही त्याच्यामध्ये.
एक ग्लासच्या वर आहे, दोन ग्लास मध्ये वाटतं.
किती गोड दिसायची का तू?
मला एक खायची काय जाऊन.
तुला खायचं आवडते?
Oh my God, काय एनर्जेटिक फील व्हायला.
हो.
बापरे.
हो.
खरं पोटच भरलं बाबा काय पण.
नंतर थोडं झालं.
चालेल.
आता येते साबू.
नाही, उपवास आहे घ्यायचा आज. केंद्रात जाऊया म्हणलं होतं.
हा?
केंद्रात.
अगं राहू दे तिकडं, अजून ये तू, अजून चाललीस तिकडं.
काय व्हायला बरं? हो गाईज, शिरी येणार नव्हती गाईज आज कॉलेजला, तरी पण यायली. उद्यापासून येणार म्हणली. चप्पल घ्यायची नाही आलो. गाईज, आम्ही आता फराळाचं ते केलं आणि डबल संजूला भूक लागली, तर ते काय बघायली बघा की आता.
पावभाजी.
पावभाजी बघायली फोनवर.
अंड्याची भाजी.
ची वाजगान भगवद्गीता वाजवली, तू पागल आहेस का? पाहू ना किती शुद्ध आहे माहिती आहे मला. शिरा, भूक लागली का?
छोले भटुरे.
उपवास उपवास काय असं कसं होतं?
आज उपवास आहे गाईज आमचा, सो नाहीतर एरवी आम्ही काय पण खातो, असं पिझ्झा. पिझ्झा बघू आपण.
भूक लागली का मा?
पिझ्झा बघू, पिझ्झा.
पिझ्झा बघायली. दाखव दाखव गेलं का?
डबल चीज.
पागल आहेस का? शांत बस बरा उगा.
पनीर.
पनीर टिक्का, पनीर टिक्का.
पनीरच पाहिजे.
पनीर टिक्का लाव. अगं पनीर टिक्का आवडते बघ.
अगं आहे ना इथं ऑप्शन, आहे ना.
तुला लय येते ना, माहित आहे ना. ते काय बघायली बघ की ग, पवित्र रिश्ता.
पवित्र रिश्ता आहे का? एपिसोड बघायचंय का माय गायत्री मरायचा?
पागल आहेस का? मालिका बघायली.
एपिसोड बघायचा आहे का गायत्री मरती आता?
हा. दाखवू घे पिझ्झा.
दाखवायला की.
का ग माय, अगं काय बघायली? पवित्र रिश्ता.
अगं कसं बसलो ग बाय दुसरे ये रिश्ता, ये रिश्ता आहे पवित्र रिश्ता.
तू आय अभ्यास करे जरास. ते रिश्ता काय गायला आता? डबल डबल.
मम्मीला म्हणते गुलाबजामुन कर म्हणते, मम्मी करणार म्हणते.
हो. सुपी झाडा पाहिजे, सुपीन काय आणले विचार की.
माय.
माय काय आणली का डब्या?
आ thank you.
आमचा उपवास आहे आज, बरं झालं. काय गुलाबजामुन ना, गुलाबजामुन नाही. गुलाबजामुन का ग माय संजय, बरं शांत बस बरं, तो फोन फेकून देतो मी खरं म्हणायलो. बघा हा तू. गुलाबजामुन जमते ना उपासाला? रसगुल्ला ना?
अगं होते ना, चालू होते आता, चल पिरियड होते.
दोन पर.
हा, दोन पर आण, दोन चिप्स आण.
हं? अजून
पाच चॉकलेट आण.
घे, ये मी या लग्नामध्ये तू आधी तर चॉकलेट मिकलेट चक देतो तुला लग्नात. ये मी लग्नात. पैसे खर्च ना पप्पा 200 रुपये दिले 2 दिवसाचे. पप्पाला म्हणतो उपवास होता म्हणतो, खाऊन टाकले म्हणतो.
नाही. हा.
नाही तर गरीब आहो ग माय मी का पैसे पैसे वाले दिसालो, पैसे वाले दिसालो काय मी?
हा. अगं सांग, बंद कर की थोडं. बंद कर की थोडं.
नाही, ब्लू ब्लू.
किती ना नाही.
अगं हिला ब्लू पाहिजे.
तू ब्ल्यू घे ना, तू ब्ल्यू घे. तिला ब्लू पाहिजे.
मला हिरवा पाहिजे.
हिरवा काय?
बरं. रस भरी खेळ की मैं रस भरी.
खेळू नको, राहू दे. लय नखरे राहिली काय होते वाज खान.
मला सहा तर पडणे, सहा पडणार की हे गोटी घ्या तुम्ही.
आ.
असलं खेळायचं नाही दोघी दोघी मध्ये. आम्ही वाईट धरून
खेळायचं नाही बघ.
आपण दोघी खेळूया आणि यांना सगळ्यांना मारूया दोघी.
नाही नाही, मी तुला मारतो की.
ओके ना, ओके.
खेळ रे.
मी परफेक्ट आहे एकदम.
हे बघ की, हिनं हिच्या गोटी करायला, तिनं तिची गोटी करायला, असलं काय?
हे पागल आहेस का?
मी मारतो बघ, सगळ्यांची मारतो दोघी.
दोघी कोणी करू, एकच आहे बाई.
मी बी सगळ्यांची मारणार आहो, मला काही नाही.
तू मी मार.
काय खाती ग तू?
एकच आहे तू नुसता.
खेळ ना.
मी बारी आली बाई.
मी लय मार, तुम्हाला कोणी मारणार हा?
हो, काला खेळायली एकात कर हिला, हिला एक्झिट कर, एक्झिट कर ना संधी. तिनं लय मारतो म्हणाय.
खेळू दे की, मारू तिला, पण असं मत लागू ते असं पाळण्यात मजा नाही.
लय लय मारतो म्हणाय. आप देखेंगे कौन जीतने वाला है.
भूक लागली का माया?
ओके.
मी इथं सांगतो, मी नाही तर संजय जिंकतो. दोघी जणी बघा तुम्ही.
ओके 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 ओके,
हा, तू तर नाही जिंकतेस.
फट फट.
मला काही प्रॉब्लेम नाही.
पहिला नंबर संजय येईल ना, दुसरा मी.
जाय का
विनर.
बघा ना तुम्ही, तुम्ही उगा खेळायला खेळून काय फायदा नाही.
मग राग येते मी हारलं की.
आताच कॅन्सल करा, आताच एक्झिट व्हा तुम्ही.
तुम्ही आता देख तू, आप तो देखेंगे कौन जीतता है, देखेंगे.
भीती वाटते ग, आपलं हे होत. चल.
अरे आधी खेळायचे काम कर पटापटा.
संजीला मी पहिली गोटी मारली, मारली का मग तिनं? मी अशीच मारतो ती, बघ की आता बघ.
गाडी भाग.
मार ना मग, मार ना. कोण मार नको म्हणाले तुला?
चौथा नंबर येते, पाचवा नंबर येते तू, बघ आता.
अरे हो ना, बघ ना मग, ही कोणाची आहे?
हा,
अगं
पण बदला संजयने घेतली.
शिरी. हा, शिरी मेली.
मारते का माय मला?
मै बारी काय शिरी, हिला सहा सहा पडायले का माय, बघ की. घे मेली.
शिरीनं पाड यालो यालो की, थांब की, यालो यालो की, आलो, इथंच हाव, इथंच हाव, इथंच हाव.
एक इथं, एक इत तुझीच वाट बघायला बघ की, तुझीच वाट बघायला मी. चिडकी
तिथं कशाला खेळली मग माझा?
चिडकी शिरा चिडकी.
वास घे.
ए, चिडवून तिला, चिडवून
वास घे, वास घे.
रडायली का? रडायली माझ्या जरा तिकडं रडायली का शिरा?
पाचशे खेळायचं का?
श्रेया, अगं माय, का बरं?
पाच.
बघा की वाजायली पायाचं वाज घालून बूट. छी या.
गेम
ए, आता चोर पोलीस खेळून ना.
बहीण, पाच पाच पाच.
ए, म्हणजे
चल, तू लई चिटिंग खेळायली सुंदर.
तू चिटिंग खेळायली, तू गेले खेळायली, तुम्ही दोघे जण खेळायले. म्हणून हा घरामध्ये.
किती चिटिंग, किती चिटिंग खेळायला ग.
नको.
ए, जाऊ दे, आपलं कॅन्डी क्रश लाव, आपलं कॅन्डी क्रश.
बाई, बघ की तिघं खेळायला माझी शपथ आहे म्हणून गोटी हात फिरले.
लई खराब आहे इथं, लई खराब आहे इथं. खेळायले ना, खेळायला किती चिटकी खेळायला, बापरे.
तुला तुला काहीच नाही, तुला काहीच नाही, बोलत नाही. तुला बोलत नाही.
किती चिटकी खेळायली ए, खेळू नको, खेळू नको सृष्टी, खेळू नको.
तुला बोलत नाही. बोलच ना मी.
ए, हिलाच खेळू दे.
बोलच ना मी, शिवांगीला बोलच
कट्टी कर शिवांगीची, कट्टी कट्टी कर शिवांगी.
कट्टी.
कट्टी शुभांगी.
तू हात लावलीस का बघ स्क्रीनला.
श्रेयाला खेळू दे तीनदा तिन्ही गोट्या. खेळ खेळ बस चिडके रडकी.
पिझ्झा ऐक, हरली तरी पिझ्झाच काय.
गाईज, आज पण मला भिजत जावं लागायला. सो आजच्या दिवसासाठी thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय बाय शिरा.
अगं, पुढं बघ.
उरा उरा.